इथं आपल्यासोबत लक्ष्मी मॅडम आणि प्रज्ञा मॅडम आहेत, ज्यांचं की आता STI झालेल्या आहेत त्या, आणि त्यांच्या चेहऱ्यावरती आपण खुशी बघतोय. कॅफेमध्ये ते आता जस्ट कॉफी वगैरे घेत होत्या, एकमेकींना मैत्रिणींना पार्टी देत होत्या. तर त्या पार्टीचं रिझन असं आहे की काही विद्यार्थ्यांनी ऑप्टआउट केलं, त्या STI झालेल्या विद्यार्थ्यांनी ऑप्टआउट केलं म्हणून यांना यांचं एक वर्ष वाचलं आणि ते वर्ष वाचलं या त्याच्यामुळे ते ऑप्टआउट केलेल्या विद्यार्थ्यांमुळे यांना संधी मिळाली की STI join केलं. आणि ड्रीम पोस्ट मे बी STI होती का तुमची?
नाही, ड्रीम पोस्ट नाही आहे, पण ॲटलिस्ट सॅटिस्फॅक्टरी पोस्ट तरी आहे.
हा, मुलींसाठी जनरली STI prefer करतात मुली ना.
एक रिलॅक्सेशन मिळालं स्वतःला आणि फॅमिलीला सुद्धा. तर ऑप्टआउट हा ऑप्शन आहे MPSCने जो अवेलेबल करून दिला आहे, तर त्याचा कोणी आपल्याला रिक्वेस्ट करण्यापेक्षा एक स्वतः सामाजिक भान राखून तुम्ही स्वतः ऑप्टआउटला इनिशिएटिव्ह घ्या आणि सरांचा जो इनिशिएटिव्ह आहे DareToCare, याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. कारण की ऑप्टआउट तुमच्यासाठी एक प्रोसेस आहे किंवा एक मार्क आहे, एक टिक मार्क होऊ शकते स्वतःसाठी, परंतु एका कॅन्डिडेटसाठी त्याच्या पूर्ण फॅमिलीसाठी लाईफ चेंजिंग इव्हेंट ठरू शकतो हा. कारण की आत्ताच्या युगात जे काही आपले प्रॉब्लेम्स आहेत ते पोस्ट आणि अनसर्टन्टी याच्या भोवतीच सगळे अराउंड अँड अराउंड चालू आहे. तर ऑप्टआउटमुळे आम्ही आता थोडंसं रिलॅक्स आहोत किंवा नेक्स्ट अभ्यास करतोय किंवा आई वडील थोडेसे रिलॅक्स आहेत. ह्याचं एक रिझन आहे की कोणीतरी ऑप्टआउट केलं आणि ते टोटली अननोन आहेत आमच्यासाठी आणि त्याच्यामुळे आम्ही आज हा दिवस बघतोय.
तर जसं मॅडमनी बोलल्या, तर आता मॅडमला मला विचारायचं, ज्यांनी ऑप्टआउट केलं त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ते आता जसं की आपण म्हणतो ना, यांनी मला नोकरी दिली, माझ्यासाठी एकदम देव आहेत बाबा, तुमचं काय म्हणणं?
मग तसंच झालंय, म्हणजे ज्यांच्यामुळं ऑप्टआउट झालं, म्हणजे कदाचित मार्क असतीलही नसतीलही, पण तेव्हा असं झालंय की तेव्हा मला नव्हते ना, म्हणजे मी त्या प्रोसेस म्हणजे माझ्याकडे पोस्ट नव्हती, त्यांनी म्हणजे ऑप्टआउट केल्यामुळेच मला ही पोस्ट, म्हणजे माझ्यासाठी ती व्यक्तीच माझा देव झाली आहे की त्यांच्यामुळे मला आज मी इथे एवढं रिलॅक्स तर आम्ही आधी कधीच बसलेलो नाही आहे, म्हणजे कॅफेमध्ये बसलो आहे. तर जर आज माझ्याकडे पोस्ट नसती तर कदाचित आज लायब्ररीत असते. त्याच्यामुळं ज्या व्यक्तीने माझ्यासाठी ऑप्टआउट केलं ती म्हणजे आयुष्यभर त्याचे कधी ना कधी माझ्यावर उपकार म्हणजे मला नेहमी जाणवत राहतील. जसं की कोणीतरी आपल्या आईवडिलांप्रती आपल्या मनात थोडंसं काहीतरी असतं, तसं त्या व्यक्ती म्हणेल की बाबा हिने नसतं केलं तर कदाचित मला हा दिवस बघायला, आणि आपलं एवढं अनसर्टन आहे की नेक्स्ट रिझल्ट काय येईल हे MPSCचं कोणालाच माहीत नसतं, हां अनसर्टन आहे, तर त्याच्यामुळं ती व्यक्ती माझ्यासाठी देवच आहे. म्हणजे
आणि आता मला पोस्ट भेटली, मी एकदम कॉन्फिडन्स तर वाढलेलाच आहे आणि सॅटिस्फाईड झाले, एक छोटं सॅटिस्फॅक्शन भेटलेलं आहे. पुढच्या एक्झाम करण्यासाठी कॉन्फिडन्स पण येतो की हा एक STI आहे माझ्याकडे. हा,
हो, म्हणजे मी फ्री हँड खेळू शकते एवढं मला वाटतं की बाबा एक आहे, म्हणजे मी इथे काही जरी केलं तर माझ्याकडे असं नाही आहे की मी आता हे नसलं म्हणजे माझं सगळं संपलंय. कारण मी खूप रिझल्ट असे जवळून बघितलेत की अरे मी म्हणजे हे वर्डन नेहमी असायचं की जर मी ही परीक्षा नसली ना तर लगेच माझं सगळं संपलंय, मला घरी जायचं आहे.
लग्न वगैरे या गोष्टी, आणि ज्यांनी ऑप्टआउट केले त्यांच्यामुळे या दोन मुलींचं भलं झालेलं आहे, यांचं लग्न वाचलेलं आहे आणि यांचं आयुष्य जे आहे आता हे स्वतः ठरवतील कसं घडेल पुढं आता.
हो, त्यांच्यामुळे घरच्यांचा पण बघण्याचा एक दृष्टिकोन म्हणजे वेगळा झालाय की जे मागच्या वर्षीपर्यंत घरचे जे नेहमी म्हणायचे हा शेवटचा चान्स, शेवटचा चान्स, आता थोडे एवढे रिलॅक्स झाले की आता म्हणतात तू ठरव तुला काय करायचंय तर.
आणि आता घरच्यांना विचारायची गरज नाही, कारण तुम्ही स्वतः आता STI madam झालेले आहेत.
म्हणजे आमच्या बोलण्याला जे म्हणतात ना अधिकारांच्या बोलण्याला वजन असते, ते आज कळलंय की काय वजन असते नेमकं.
ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद मॅडम. आणि हे सर्व शक्य झाले ते फक्त विद्यार्थ्यांनी ऑप्टआउट केल्यामुळं, आणि मला वाटतं की सर्वांनी या गोष्टीचा विचार करावा आणि लोकांचं भलं करावं.